जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
हो सर, तर काल आपण आता जर आपण पाहिलं तर अहिल्यानगर जिल्ह्याची परिस्थिती खरोखर खूप बिकट होत चालली आहे आणि तुम्ही काल जो अपडेट दिला हवामानाचा तर त्यानुसार 2 तारखेपर्यंत शेतकऱ्यांना वाटच पाहावी लागणार.
हम्म.
पण आपण जर पाहिलं तर आजपासून थोडंसं हवामानामध्ये बदल पाहायला भेटतोय आणि हे कसं असतं आता वातावरण आहे, वातावरण तर रोजच बदलतंय हवामान.
हम्म. हम्म, हम्म.
मग आज 1 जुलै तर मग आजचं हवामान कसं राहील तुमच्या अंदाजे?
हम्म, हम्म. कसं आहे, आज पूर्णपणे तुमच्या भागातलं जे क्लायमेट आहे पूर्णपणे असं चेंजिंग दिसतंय शेतकऱ्यांना सुद्धा.
हो.
आणि रोजच्यापेक्षा किंवा मागच्या आठवड्यापेक्षा जर पाहिलं ना तर बऱ्यापैकी श्रीरामपूरमध्ये काही ठिकाणचे व्हिडिओ झाले, मला रिमझिम झाली सुरू तिथे.
हो.
पण आपण त्यांना काय सांगितलं की 2 तारखेच्या रात्रीपर्यंत ही धीर धरायचा आहे, सकाळी सुद्धा मेसेज करायचे नाहीत. आणि विशेषतः ही जी काही लेयर्स आहेत या हवामानाच्या, तर याच्यामध्ये सांगितलेले की 80 मायक्रॉन जे बाष्पीभवन जे असतं ते पाण्याच्या थेंबासाठी पोषक राहतं, त्यामध्ये वाऱ्याला जुमानत नाही.
हं.
तुमच्याकडे भलेही गरमी असो किंवा नसो, त्या ह्युमिडिटीच्या लेवलला देखील हे जुमानत नाही आणि वाऱ्याला तर जुमानतच नाहीये.
हं.
आता आपण जर काल बघितलं ना तर अशीच कंडिशन लातूरची होती, बीडची होती. तर या भागांना जवळपास 40% त्यांनी कव्हर केलंय काल 30 जूनलाच.
हो. हो.
आज नंबर तुमच्या भागाचा आहे, पण खालील श्रीरामपूर पट्टा असेल, पाथर्डी, संगमनेर पट्टा, तो आज थोडा थोडा घ्यायला सुरुवात करेल. पण 2 जुलैच्या दुपारनंतर हे वारे जेव्हा हळूहळू कमी होतील ना, त्यावेळेस ही जी लेअर आहे ती अजूनही मजबूत बनत जाईल.
हो.
आणि बाष्प जे आहे अरबी समुद्र खूप प्रचंड प्रमाणे सोडतंय.
हं.
म्हणजे आपण जर ढगांची व्याप्ती जर पाहिली ना, ती 100% कव्हरिंगची आहे, ऊन पण दिसत नाहीये आणि वारे सुद्धा त्याच स्पीडने आहेत.
हं.
पण हे वारे कधीपर्यंत जोराने वाहतात की दुपारनंतर 4-5 वाजेपर्यंत जोराने वाहतात. आणि या वाऱ्यामुळे काय होतंय की पाण्याच्या थेंबाला एक मजबूत जे ढग आहे ते आणण्यासाठी, खेचून आणण्यासाठी पोषकही ठरते.
हो.
तर परिस्थिती बघा, आज अहिल्यादेवीनगरची चांगली सुधारते, भलेही 8-10 दिवसात चांगला पाऊस झाला नसेल तर आज बऱ्याच ठिकाणचे व्हिडिओज तुमच्या मोबाईलवरती पाहायला मिळतील व्हॉट्सअपच्या थ्रू, इथे इथे पाऊस झालाय म्हणून.
हं. हो.
तर अहिल्यादेवीनगरची परिस्थिती सुधारते, त्यानंतर छत्रपती संभाजीनगरची सुधारते आहे आणि मराठवाड्याची तर सर्व जिल्ह्यांची, परभणी असो, जालना असो, ही 4-5च्या पुढे सुधारेल आणि संध्याकाळच्या 11 वाजेपर्यंत कुठल्याही ठिकाणी या भागांमध्ये पाऊस हा होणारच आहे.
हं.
आणि जे काही आपण विदर्भाच्या बाबतीत मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी बोललेलो आहे की विदर्भाला काही ठिकाणी पाऊस हा सोडत नाहीये, सातत्याने तिथे बरसतोय, पेरण्या अजून रखडलेल्या आहेत.
हं.
तर ह्या शेतकऱ्यांना जवळपास 7 तारखेपर्यंत पेरण्या हा होणारच नाही, कारण की अशी परिस्थिती ह्या 2 दिवसात क्रिएट होणार आहे.
हं.
आणि त्यातली त्यात बुलढाणा, भोकरदन, जाफराबाद जे काही जळगावचे परिसर आहेत यांनाही 6 तारखेपर्यंत पाऊस हा रोजच पडणार आहे. आणि यामध्ये अजूनही गुड न्यूज आहे, तुमच्या भागाने मी दिला असं सांगितलंय की पेंडवणी पडेल किंवा पिकं झोपतील किंवा दुबार पेरणीचं संकट टळेल असं सांगितलंय.
हं, हं. हो.
पण यांच्या भागातली परिस्थिती जी आहे तुमच्या परिसरातली अहिल्यादेवीनगरची, बीडची, लातूरची जे काय आहे, पाऊस 2 तारखेपर्यंत कव्हर करेल असा अंदाज दिलाच, पण ही परिस्थिती जवळपास 5-6 दिवस अजूनही चालणार आहे.
हं. हो.
म्हणजे पाऊस हा रोजच त्यांच्या भागामध्ये रिमझिम चांगला, रिमझिम चांगला हा कव्हर होत जाईल. म्हणजे ज्यांना पेनवणी जरी पडला ना तर पुन्हा पेनवणी पडण्याचे चान्सेस ह्या तारखेनंतर सुद्धा आहेत.
हं.
हो.
म्हणजे एकंदरीत अशी परिस्थिती तुमच्या सगळ्या भागांची आहे. आणि हे घडलंय बंगालच्या उपसागरातल्या लो प्रेशरमुळे आणि दुसरं लो प्रेशर गुजरात मार्गे अरबी समुद्रात येऊन क्रिएट झालेलं आहे. त्यामुळे हे जे काही बाष्प येते पश्चिमेकडनं याचं प्रमाण आणि याची दाटीमध्ये चांगला डबल फरक पडलेला आहे आजच्या डेटला.
हं.
उद्यापेक्षाही दुप्पट पडेल, पण धीर कधीपर्यंत राहायचं आपल्याला 2 तारखेच्या संध्याकाळपर्यंत.
हो.
एकंदरीत असं चित्र आहे तुमच्या परिसरातलं.
हो सर, तुम्ही जो काल पण अंदाज दिला होता तर तो 100% खरा ठरलाय. आपण जर पाहिलं तर लातूर, परभणी, चंद्रपूर, केज, नागपूर, धाराशिव या सर्व भागांमध्ये काल चांगलाच पाऊस झालेला. आपल्या सबस्क्रायबरांनी पण म्हणजे कमेंट्समध्ये सांगितलेलं आहे की सरांनी दिलेला अंदाज 100% खरा ठरलाय. तर सर, पण मग विशेषतः आपल्याला अहिल्यानगर जिल्ह्यामधील संगमनेर असेल किंवा अकोले, राहुरी, नेवासा येथील भागांमध्ये आज कसं वातावरण राहील?
हा, हेच बरोबरच आहे, कारण की राहुरीचा आणि श्रीरामपूरचे जे काही 10-5 व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचलेत की पाऊस आमच्याकडे ऍक्टिव्ह झालाय म्हणून, ही सुरुवात आहे.
हं. हं.
आणि या भागाची जी परिस्थिती आपण दिवसभराची जर पाहिली ना तर आज 40% भाग कव्हर व्हायला पाहिजे 11 वाजेपर्यंत म्हणा संध्याकाळच्या किंवा 5-6 वाजेपर्यंत म्हणा.
हं. हं.
आणि ह्या भागामध्ये जो पाऊस असेल ना तो रिमझिम किंवा एखाद्या भागामध्ये मुसळधार सटकारा देखील पडू शकतो, कारण की ढगांची जी आपण नावे जर सांगितलं जाईल तर अक्टो कोलंबस बरोबर अल्ट्रा सिरस पण दिसतात, म्हणजे आभाळाच्या लांबच्या लांब रुंद फळ्या, डोंगरा एवढ्या फळ्या खाली टेकायची वेळ येईल अशा सुद्धा फळ्या एवढ्या दिसतात त्याच्यामध्ये.
हं.
आणि यामुळे तो बाष्पांचा जो काही 80 मायक्रॉनचा जाडसर थर असतो बुडातला, तो पाणी बरसायला ठोकर थेंब देखील घेऊन येऊ शकतो.
हं.
आपल्या भाषेमध्ये जाड थेंब म्हणूया किंवा मोठा पाण्याचा थेंब म्हणूया. तर ही परिस्थिती असल्यामुळे आज तुमच्या भागात निश्चित स्वरूपामध्ये 1 जुलैला पाऊस हा बऱ्याच ठिकाणी होणार आहे.
हो.
पण जी धीर दिलेला आहे आपण तारखेला 2 तारखेपर्यंत, तोपर्यंत आपल्याला वेटिंग मात्र सोडलेल्या भागांना सुद्धा करावी लागणार आहे.
हो, नक्कीच सर. तर धन्यवाद.
नक्कीच.